तटकरेंच्या राजकीय व्याख्या त्यांची अशी आहे की पालकमंत्री पद म्हणजे सत्तेचा मलिंदा. शिवसेनेची राजकीय व्याख्या बाळासाहेबांनी अशी दिलेली आहे का शिवसेनेचं आणि शिवसेनेचं पद असेल किंवा राजकीय पालकमंत्री पद असो किंवा मंत्रीपद असो, शिवसेनेसाठी पद म्हणजे सेवा आहे आणि आम्ही सेवा करण्यासाठी पालकमंत्री पदाचा हट्ट धरलेला आहे. आतापर्यंत रायगडला ज्या पद्धतीने लुबाडलं गेलं, लुटलं गेलं, ओरबडून खायलं गेलं असं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. तटकरेंनी काही ठेवलं नाही, नाही जमिनीने ठेवल्या, शासकीय जमिनी सुद्धा हडपून टाकलेल्या आहेत, काही बाकी ठेवलेलं नाही. फक्त तुमच्या नावा काय सातबारा असेल तोही जपून बघा, राहिलाय की तो सुद्धा ट्रान्सफर होऊन जाईल.